सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Village Life Panshet एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे श्री मळगंगा देवीच्या मंदिराच्या इकडं खास रांजणखळगे बघायला आणि देवीचे दर्शन घ्यायला. सो आता चला आपण व्हिडिओला पुढे स्टार्ट करूया. सो मित्रांनो, जर तुम्ही पुण्यात राहत असाल आणि तुम्हाला पुण्यातून कुठे वन डे पिकनिकसाठी जायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. सो चला आता आपण मंदिरात जाऊन बघूया. सो मित्रांनो, आता आपण इथं पोचलेलो आहे आणि आता आपण जाणार आहे मळगंगा देवीच्या मंदिराकडे आणि तिकडे तर रांजणखळगे वगैरे बघणार, तिकडे फोटो वगैरे काढूया. सो चला आता डायरेक्टली आपण जाऊया तिकडं सरळ. सो मित्रांनो, हे मळगंगा देवीचं मंदिर निघोजला आहे आणि हे पुण्यापासनं 70 to 75 kilometre लांब आहे. सो मित्रांनो, हे जे गाव आहे, सो हे गावाचं नाव आहे निघोज. त्यामुळं इकडचे जे फेमस लोकेशन्स आहेत त्याला कुंडमाळ किंवा मग श्री निघोज मळगंगा देवी म्हणले जातात. सो चला आता आपण मंदिराकडे जाऊया. सो मित्रांनो, आता आपण बघू शकता की इथं या ठिकाणी पोचल्यावर मळगंगा देवीचे इथं दोन मंदिर आहेत आणि हे मंदिर आत्ताच बांधलेले आहेत, हे सिमेंटचे बांधलेले आहेत. सो चला आता आपण ह्याला आतमधनं एक्सप्लोअर करूया. आणि सो मित्रांनो, शासनाने इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. इथं प्युअर सिमेंटचे ब्लॉक्स लावलेले आहेत आणि इथे एक रेलिंग लावलेली आहे ज्यामुळे आपण इथून खाली बघू शकतो. सो इथे एक दुसरा पूल पण आहे, सो आपण त्यावर जाऊया जिकडून आपल्याला सगळे खालचे रांजणखळगे दिसतील. सो चला आता आपण तिकडे जाऊया. आणि मित्रांनो, जर तुम्ही इथं उन्हाळ्यात येणार असाल तर तुम्हाला इकडं खूप जास्त प्रमाणात रांजणखळगे दिसतील. आणि जर तुम्ही पावसाळ्याच्या स्टार्टिंगला येणार असाल तर इकडचं जे माहोल आहे ते खूप छान असतं. तेव्हा फर्स्ट सेकंड रेनमध्ये तिकडं कमी पाणी असतं तेव्हा, आणि मग तुम्ही नीट फोटो वगैरे काढू शकता. आणि इथून खाली एक सिमेंटच्या सीड्या पण जातात जिथून तुम्ही खाली उतरू शकता आणि रांजणखळगे पाहायला जाऊ शकता. आणि सो मित्रांनो, चला आता आपण या पुलावर जाऊया आणि दुसऱ्या मंदिराकडे जाऊया आणि तिकडून जो दुसरा पूल आहे जिकडून सगळे रांजणखळगे नीट दिसतात तिकडे जाऊया. आणि हा आहे तो पहिला झुलता पूल आणि दुसरा पूल एकदम सिमेंटचा आहे जो की 100 to 200 metres लांब आहे. सो चला आता आपण तिकडे जाऊया.
आणि मित्रांनो, कुकडी नदीचे जे दोन्ही भाग आहेत त्यांना एकत्र जोडण्यासाठी शासनाने खूप चांगलं काम केलं आहे. इकडे एक झुलता पूल बांधलेला आहे. सो चला आता आपण तिकडे जाऊया. सो बघू शकता मित्रांनो, आता आपण मळगंगा देवीच्या दुसऱ्या मंदिराच्या इथं आलेलो आहे आणि इथे येताच इथं काहीतरी गोल गोल ठेवलेलं आहे. हे एक खूप जुन्या दगडाचं बनलेलं आहे, काय माहिती हे काय. आणि इथं खूप सारे ठेवलेले आहेत असे काय काय तुटलेले पण आहेत. सो चला आता आपण या दुसऱ्या मंदिरात आतमध्ये प्रवेश करूया. आणि हे मंदिरचं बांधकाम पण खूप जास्त सुंदर आहे आणि सिमेंटचं बनलेलं आहे. ह्याचा कलर पण खूप छान आहे. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया. सो चला मित्रांनो, आता आपण दुसरीकडे जाऊया. सो मित्रांनो, आता आपण मेन मंदिराच्या आतमध्ये जाऊया. दगडाचं आहे आणि ह्याच्यावरती कन्स्ट्रक्शन केलं आहे. बघू शकता कसं आहे हे मंदिर आतमधनं. इथं देवीची मूर्ती आहे. सो चला आता आपण जाऊया. सो इथून खाली बघितलं तर आपल्याला खूप सारं पाणी पाणी दिसत आहे आणि इकडून सिमेंटच्या सिडे पण दिसत आहेत. चला आता आपण तिकडे चाललो आहे आणि बघू शकता इथं सिमेंटच्या सिडे आहेत आणि काही काही लोक खाली उतरलेत. चला आता आपण पुढे जाऊया. सो मित्रांनो, आता आपण खाली आलेलो नाही, आता आपण चाललो आहे त्या दुसऱ्या सिमेंटच्या मोठ्या पुलावर, जिकडून की आपल्याला सगळे रांजणखळगे दिसतील. सो चला आता आपण तिकडे जाऊया. सो मित्रांनो, आता आपण पुलाच्या वरती आलेलो आहे आणि इकडून व्ह्यू बघा कसा दिसतोय मागचा बॅकग्राऊंडचा. आणि आता बघू शकता इकडचा पुलाचा व्ह्यू कसा येतोय. आणि आता आपण खाली पण जाणार आहे आणि तुम्हाला मोठे मोठे रांजणखळगे दिसत असतील खाली आणि ते आपण आत्ता आपण पास केलेत. सो चला आता आपण पुढे जाऊया. हे बघू शकता इथे पण रांजणखळगे आहेत आणि हे खूप जास्त खोल आहेत, म्हणजे हे 100-150 फुटाहून जास्त खोल आहेत, कारण ह्यात आत्ता पण पाणी आहे. आणि या रांजणखळग्यांना हे जे एक एक नाव आहे वेगळं वेगळं, सो हे अजून आहेत खाली 2-3. सो चला आता आपण पुलावर पुढे जाऊया आणि बघू शकता.
सो मित्रांनो, बघू शकता आता तुम्ही इकडचा व्ह्यू. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जाऊन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी विलेज लाईफ पानशेतची जॉईन व्हा. Bye bye.